या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय Combine पूर्व परीक्षा, त्यामध्ये गट ब आणि गट क दोन्ही आपलं फोकस करायचे. तुमचे पेपर पुढच्या काही दिवसांमध्ये येऊ घातलेले आहेत. डीप अनालिसिस म्हणतोय आपण याला का, ते तुम्हाला या सेशनमध्ये कळेल. संयुक्त गट ब आणि गट क चे 2022 आणि 23 चे प्रश्न आपण मुख्यत्वे घेतो, म्हणजे सगळ्यात शेवटी झाले दोन पेपर. हे का, कारण की इथून पुढे काय वाचायचं ना त्याचं सगळ्यात जास्त आकलन तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. दिशा तुम्हाला इथे भेटणार आहे. मागच्या 2 वर्षातले पेपर फार महत्वाचे, त्याच्या आधी जे वाचत असाल बेस्ट आहे. ABHYAS KATTA application जे तुमच्यासाठी चांगलं आहे. इतिहास हा विषय आपण आज घेऊन आलोय. Combine Pre आपली स्पेशल निर्धार बॅच या ठिकाणी चालू आहे. खूप सारे विद्यार्थी मित्र जॉईन झाले, तुम्ही जॉईन व्हा आणि त्या ठिकाणी जाऊन आपली तयारी शेवटच्या टप्प्यामध्ये मला वाटतं जोरात करा. शेवटचा महिना 1.5 महिना जास्त महत्वाचा असतो गट ब गट क दोन्हीसाठी. जागा वाढतील अशी शक्यता आहे. आताच मी मान्य आमदार रोहित पवार साहेबांचं त्या ठिकाणी ट्विट बघितलं, काही आमदारांची पत्र जात आहेत जागा वाढवाव्यात म्हणून PSI STI ASO असतील किंवा Combine Group C मधल्या. बघूया आपण, ती आशा करूया. सुरुवात करतो आहे या प्रश्नाला. बघा, हे आता याच्यापुढे मी हे टाकलेलं नाही कधीच आहे. 2022 आणि 23 चे प्रश्न या ठिकाणी मी घेतलेले आहेत. ब्रिटिशांच्या व्यापारवादी अर्थव्यवस्थेचा खालील कोणता उद्देश होता? ब्रिटिशांची व्यापारवादी अर्थव्यवस्था, व्यापारी स्पर्धा नको, जास्तीत जास्त नफा कमावणे, आर्थिक घटकांवर नियंत्रण, भारताचा आर्थिक विकास करणे. तुम्हाला आहे ना एलिमिनेशन पद्धत आली पाहिजे. तुम्ही MPSC देत असाल तर 100 मधले किमान 10 प्रश्न तुम्ही तसे सोडवणार आहात, 10 दोन्ही 20, म्हणजे तुमच्यासाठी 10 प्रश्नांचे गुण तुमचे सेक्युर होणार आहेत त्या पद्धतीने. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला काही ऑप्शन असे जे कट करता येतात. भारताचा आर्थिक विकास करणे हा ब्रिटिशांचा हेतू नव्हताच. मी आज एक पॉडकास्ट ऐकला, मुंबईवर होता तो, मुंबईचं कसं डेव्हलप झालं काय झालं सगळं. त्यांनी म्हटलं होतं की ब्रिटिशांनी रेल्वे तुमच्यासाठी नाही सुरू केल्या, त्यांना तो कापूस, विदर्भातला कापूस, तिकडचा गुजरातचा कापूस तो मुंबईमध्ये आणायचा होता म्हणून त्यांनी रेल्वे सुरू केली. तर आपण असं समजू नका आपल्या सोयीसाठी सुरू केले होते, अजिबात नाही. त्यांचा धंदा वाढावा, त्यांचे उद्योगधंदे वाढावे, त्यांना कच्चा माल तिथे मिळावा म्हणून त्या ठिकाणी त्या रेल्वे सुरू झाल्या होत्या, हे लक्षात घ्या. पहिलं तर सरळ कट होत आहे. आता व्यापारी स्पर्धा नको असा उद्देश होता का? वाटू शकतो. आर्थिक घटकांवर नियंत्रण असंही तुम्हाला वाटू शकतं, पण थोडासा फरक आहे त्या ठिकाणी. आर्थिक घटकांवर नियंत्रण नव्हतं, उत्पादन घटकांवर नियंत्रण करण्याचं काम त्यांनी केलं होतं. उत्पादन घटक म्हणजे आम्ही सांगू त्याचं उत्पादन तुम्हाला करावं लागेल, आम्ही सांगू कापूस, आम्ही सांगू नीळ, आम्ही सांगू तंबाखू, आम्ही जे सांगू त्याचं उत्पादन तुम्हाला करावं लागेल. उत्पादन घटकावर नियंत्रण त्यांनी आणलं होतं, त्याच्यामुळे तो ऑप्शन कट होतो. सगळ्यात मोठा ऑप्शन हा आहे महत्वाचा आपल्यासाठी, जास्तीत जास्त नफा कमावणं हे ब्रिटिशांचं टार्गेट होतं.
कच्चा माल स्वस्तातून मिळवायचा आणि ब्रिटनमध्ये जाऊन त्याच्यावर प्रोसेस करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी जे टॅक्स लावले होते ते सुद्धा लय भारी होते, ते सुद्धा लय भारी होते. म्हणजे आपल्याकडे माल येणार त्याच्यावर टॅक्स वेगळा, आपला ब्रिटनमध्ये जाणार त्याच्यावर टॅक्स वेगळा, त्यांच्या सोयीने टॅक्स लावायची प्रत्येक पदार्थानुसार, घटकानुसार. तो एक मुद्दा तुम्हाला या ठिकाणी माहीत असला पाहिजे. भांडवलशाही अर्थव्यवस्था सगळ्यात महत्त्वाचा यांचा बेस होता, कारण ही कंपनी होती, कंपनी म्हणजे काय, भांडवलदार होते, हे आलेच होते व्यापार करण्यासाठी या ठिकाणी. म्हणजे पूर्ण भांडवलशाही अर्थव्यवस्था होती. अन्नधान्याऐवजी नगदी पिकांवर यांनी भर दिला होता. कोणते नगदी पिकं मी तुम्हाला सांगितलेले आहेत, ओके. आणि उत्पादन घटकांवर नियंत्रण सगळ्यात महत्वाचं, आणि कच्चा माल यांना पाहिजे होता, तो मुद्दा. आता इथे जर बघितलं तुम्ही, 1 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर त्याचं फक्त बी येत आहे. आता ही MPSCचं हे वेगळं खासियत ही आहे, आपण सरळ सेवेची तयारी करतोय, त्याच्यातही बरेचसे तुमच्यातले विद्यार्थी मैत्रिणी मुख्य सेविकेसाठी आपल्याकडे जॉईन आहेत, समाज कल्याणचा अभ्यास करणारे बरेच आहेत, आदिवासी विकास भरतीचा आहे, सरळ सेवेची विविध परीक्षांचं, इथे त्याच्यामध्ये पर्यायी उत्तर असतात. आम्हाला वाटलं बी चाललं, 2 नंबरच्या याला गोल केलं, नाही चालत, खाली पुन्हा काय बरोबर आहे, A B, B C, C, फक्त बी, इथे फक्त बी बरोबर असलं पाहिजे, पण त्याचं गोल 4ला करायचं आहे. सोपा मुद्दा, ते सराव पेपर सोडवल्यावर तुम्हाला लक्षात येतं, त्यात काही शंका नाहीये. पुढे जातो मी. ब्रिटिश काळातील भारताचे अनुद्योगीकरण म्हणजे काय बघा, कन्सेप्टवर प्रश्न आहे पुन्हा एकदा. अनुद्योगीकरण, उद्योगीकरण माहिती आहे, उद्योगधंदे वाढवायचे, मग तुम्ही म्हणाले याचा हा विरुद्धार्थी शब्द आला, उद्योगधंदे कमी करायचे, त्याला आम्ही तसं म्हणणार का? काय चालायचं माहिती का, भारतातून इंग्लंडला जाणारा जो माल होता, भारतातून इंग्लंडला जाणारा म्हणजे थोडक्यात आमची जी निर्यात होती का, त्या निर्यातीवर भरमसाठ असा कर लावला जायचा. म्हणजे आमचा माल बाहेर जाऊन आमच्या देशात जास्त पैसा येऊ नये असं यांचं धोरण होतं. पण इंग्लंडमधून भारतावर येणारा माल जो होता त्याच्यावर अतिशय कमी कर आकारला जायचा आणि इंग्लंडमधला माल हा यंत्रावर तयार झालेला असायचा, तो मग स्वस्तात आमच्याकडे मिळायचा, म्हणून बाहेर चालला माल जो आहे तो स्वस्तात भेटतोय म्हणून त्याची विक्री वाढायला लागली. आणि मग आमच्याकडचं ते इचलकरंजी, इकडे कानपूर, सगळं भकास झालं, ओस पडलं. त्याचे आकडे तुम्ही ते YCMOEचे बुक जर वाचले, खूप चांगली पुस्तकं आहेत ते. मी त्या ठिकाणी जेव्हा अर्थशास्त्र वगैरे तिकडे केलं, स्वतःचं माझं मुक्त विद्यापीठातून BA झालं तेव्हा मी बघितले ते पुस्तकं, नंतरही रेफर केले, MPSC वाल्यांनी ते रेफर करावेत, तुम्हाला कळतं. मग काय, हस्तोद्योगांचा ऱ्हास, कुटीर उद्योगांचा ऱ्हास, ग्रामव्यवस्थेमध्ये सुधारणा, शेतीमध्ये सुधारणा. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय अनौद्योगिकरण म्हणजे काय? सुधारणा आणि ब्रिटिश, जिथे 36चा आकडा आधी तो घ्या, जिथे डी आणि क आहे, ड आणि क जिथे आहे ते आधी कट करा. वरील सर्वमध्ये सुद्धा ड आणि क आहे.
बघा, अ आणि ब फक्त, अ आणि ब फक्त या ठिकाणी म्हणजे भारतातील हस्तोद्योगांचा ऱ्हास आणि कुटीरोद्योगांचा ऱ्हास, दोन गोष्टी ज्या आहेत त्याला आपण अनौद्योगिकरण असं म्हणतो आहे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. पुढे प्रार्थना समाजाबाबत पुढीलपैकी कोणती विधानं बरोबर आहेत असा प्रश्न आहे. बघा, तुम्हाला आहे ना समाज सुधारकांबद्दल प्रश्न येतात, वेगवेगळ्या सामाजिक चळवळींबद्दल प्रश्न येतात आणि प्रार्थना समाज हा आपल्यासाठी फारच महत्वाचा आहे. MPSC मध्ये विचारलं गेलंय वारंवार. इथे दिलं मग दादोबा तर्खडकर, डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर बंधू आहे ते, वामन आबाजी मोडक, भाऊ महाजन इत्यादींनी 31 मार्च 1867 मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना केली. बघा, 1867 स्थापना. पुढे प्रार्थना समाजामार्फत सुबोध पत्रिका सुरू केली. तिसरं, याच्या माध्यमातून नाम जोशी यांनी मजुरांची स्थिती सुधारण्यासाठी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना केली. आणि पुढे प्रार्थना समाजाने मुंबई, सोलापूर, कोल्हापूर येथे महाविद्यालयांची स्थापना केली. तुम्हाला काय ओळखायचंय? बरोबर ओळखायचंय. बघा, प्रश्न भारी आहे, उत्तर देता आली पाहिजेत. बरोबर उत्तर तुम्हाला या ठिकाणी ओळखायचं आहे. आता इथे जर तुम्ही गेले, पहिला मुद्दा दादोबा पांडुरंग तर्खडकर, आत्माराम पांडुरंग तर्खडकर, वामन आबाजी मोडक, भाऊ महाजन, यस 31 मार्च आहे, 1867 आहे, प्रार्थना समाज मुंबईला स्थापन होते, बरोबर. दुसरं, सुबोध पत्रिका याचं मुख पत्र आहे असं आपण म्हणतो, यस बरोबर. तिसरं, प्रार्थना समाजाच्या माध्यमातून नाम जोशी यांनी मजुरांची स्थिती सुधारण्यासाठी सोशल सर्व्हिस लीग जी आहे ती स्थापन केली, इथपर्यंत सुद्धा बरोबर. बघा बरं, पण हे जे महाविद्यालय आहेत यांची स्थापना यामध्ये हे फोल आहे, तसं काही यांनी केलं नाही. इथे अ ब क बरोबर आहे. तुम्हाला अभ्यास करताना अभ्यास कसा करायचा आहे, अभ्यास किती डीप मध्ये. 2023चा हा प्रश्न आहे, पुन्हा म्हणजे मुद्दाम सांगतोय, सगळ्यात शेवटची जी कंबाईनची परीक्षा झाली आहे तिचा हा प्रश्न आहे. तेव्हा कंबाईन होत्या त्या, आता त्या स्वतंत्र आहेत. ग्रुप बीची आणि ग्रुप सीची एकत्र परीक्षा, त्याच्यातली ही प्रश्न आहे. आता तुमचं बीची वेगळी होणार आहे, सीची वेगळी होणार आहे, पण हा अँगल तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. कळतंय? कळतंय? मी पुढे जातो. तुम्ही म्हणाल मग कोणती बॅच आहे, आम्हाला या परीक्षेला सामोरं जायचंय, आम्हाला मदत करेल, आमचा स्कोर वाढवेल, आम्ही जे काठावर आहे या तीरावरून त्या तीरावर घेऊन जाईल, निर्धार बॅच. कुठे भेटेल ही बॅच? संयुक्त गट ब पूर्वपरीक्षा ब साठी आणि क साठी दोन्हीसाठी ही बॅच आहे. दोघांचा सिलेबस सेम आहे.
हा, काठिण्य पातळी थोडी ब मध्ये जास्त राहणार आहे क पेक्षा, यात काही शंका नाही. पण ही बॅच घ्यायची आहे, ABHYAS KATTA application आहे, कॉन्टॅक्ट नंबर 9673708085 आहे. ॲप डाउनलोड करा, काही अडचण आली तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता. पण आधी ॲपवर जाऊन त्या ठिकाणी स्वतः प्रवेश घेण्याचा प्रयत्न केला तर बेस्ट आहे. PSI STI ASO असेल, क्लर्क असेल, कर सहाय्यक असेल, सगळ्या पदांसाठी उपयुक्त अशी बॅच आहे. पुढचा मुद्दा, भारत सेवक समाजाने खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध व्यक्ती घडवण्याचं कार्य केलंय? भारत सेवक समाजाच्या प्रसिद्ध व्यक्ती बघा, श्रीनिवास शास्त्री, पंडित हृदयनाथ कुंजरू, ठक्कर बाप्पा, नाम जोशी, काकासाहेब लिमये, विष्णुशास्त्री चिपळूणकर, केशवराव बागडे. भारत सेवक समाज ही संस्था कोणाची? पहिला मुद्दा तो आम्हाला माहित असावा. आणि मग तिच्याशी निगडीत व्यक्ती ज्यांनी तिच्यामध्ये काम केलंय, तिच्या सोबत काम करतायत म्हणजे ती घडतायत. सोपं उत्तर काय? त्या संस्थेमध्ये काम करतायत, त्या संस्थेच्या सोबत काम करतायत म्हणजे ते व्यक्ती सुद्धा घडत जात आहेत. हे आम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे आणि हे महत्वाचं आहे. उत्तर तुम्हाला या ठिकाणी देता आलं पाहिजे. उत्तर तुम्हाला या ठिकाणी देता आलं पाहिजे. ओके, सांगायचंय. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. बघा, श्रीनिवास शास्त्री यामध्ये आहे, पंडित हृदयनाथ कुंजरू आहेत, ठक्कर बाप्पा आहेत, नामा जोशी यांनी सुद्धा या संस्थेत काम केलं, काकासाहेब लिमये यांनी सुद्धा काम केलं. विष्णू शास्त्री चिपळूणकरांचा या संस्थेशी संबंध नाही, केशवराव बागडेंचा या संस्थेशी संबंध नाहीये. इथे उत्तर आहे ना अ ब क आलं पाहिजे. काय? अ ब क हे उत्तर आलं पाहिजे. बरं, भारत सेवक समाज विचारलं तुम्हाला ना, पहिलं का कोण नाव? नामदार गोपाल कृष्ण गोखले यांनी ही संस्था सुरू केली. हे पहिला मुद्दा हा तुम्हाला माहित असावा. कधी सुरू केली? 12 जून 1905. किती तारीखच आहे? तारीख 12 जून 1905 हे वर्ष तरी किमान तुम्हाला माहित असावं. आणि एक देशभक्त, देशसेवक, राष्ट्रसेवक तयार करायचे हा या संस्थेचा मुख्य उद्देश होता, हे विसरू नका. मी पुढे जातो. टिंबटिंब यांनी चळवळीचा श्री गणेशा करून खादीचा पोशाख घालून 1877 मधील दिल्ली दरबाराला हजेरी लावली होती. अरे, स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा, दिल्ली दरबारात ते जातायत, खादीचा पोशाख घालून जातायत. गवा जोशी, श्रीहरी सीताराम हरी चिपळूणकर, न्यायमूर्ती के.टी. तेलंग आणि महात्मा फुले. आता के.टी. तेलंग जेव्हा येतात तेव्हा तुम्हाला ती मुंबईची त्रिमूर्ती आठवते का? कोण येतं मुंबईच्या त्रिमूर्तीमध्ये मला सांगा बरं कमेंट बॉक्स. उत्तर देता आली पाहिजेत. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता मी थोडंसं ट्रिक देतो. ज्यांनी वासुदेव बळवंत फडके यांचं वकीलपत्र घेतलं होतं ते हेच होते. बघा, वासुदेव बळवंत फडके यांचं वकीलपत्र घेणारे तेच होते. त्यांनी 1872 मध्ये शपथ घेतली होती की मी खादीचं परिधान करेल. खादी का? कारण की ते देशी वस्त्र आहे. आमच्या देशात आमचे मजदूर, आमचे कामगार ते बनवतायत. मी बाहेरचं विदेशी काही वापरणार नाही ब्रिटिशांचं. इंटरेस्टिंग आहे.
मग 1877ला दिल्ली दरबार आहे, लिटनने राणीला मानपत्र देण्यासाठी कार्यक्रम आखला आहे, तिथे जात आहेत. त्यांचं नाव गणेश वासुदेव जोशी असं आहे. कळतंय का? डोक्यात बसतंय का तुम्हाला हे मला सांगा. आणि मग राणीला त्या ठिकाणी हिंदुस्थानची सम्राज्ञी असा किताब दिला जातोय. तिथे उपस्थित राहणारे गणेश वासुदेव जोशी आहेत, त्यांना आम्ही सार्वजनिक काका या नावाने सुद्धा ओळखतो. लोकांना राजकीय शिक्षण मिळावे या उद्देशाने कोणती संस्था स्थापन करण्यात आली? डेक्कन सभा, डिप्रेस क्लासेस मिशन, बहिष्कृत भारत यापैकी नाही. राजकीय शिक्षण मिळवण्यासाठी. 6 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. पॉलिटिकल एज्युकेशन सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी. आता या ठिकाणी तुमच्या समोर या संस्था दिल्या आहे. अजून एक संस्था होती राजकीय शिक्षण देणारी, ती म्हणजे सार्वजनिक सभा. उद्या तुम्हाला प्रश्न आला, मी तुम्हाला हा प्रश्न थोडा बदलवून टाकलाय का? हा प्रश्न खरं म्हणजे कॅन्सल झाला होता. यामध्ये एक ऑप्शन हा सार्वजनिक सभा होता, मी तिथे वेगळा घुसवला कारण की हा प्रश्नाची आन्सर की तुम्हाला देताना आम्हाला सोपं जावं. राजकीय शिक्षण मिळावं म्हणून आहे ना इथे डिप्रेस क्लासेस मिशन आहे, हे सॉरी डेक्कन सभा आहे आणि सार्वजनिक सभा आहे, दोघांनी काम केलंय. आणि 2 नंबरचा ऑप्शन हा होता म्हणून हा प्रश्न कॅन्सल करावा लागला होता. 2000 याचा प्रश्न येतो 2022 ला हा आलेला प्रश्न होता कंबाईनला. ओके, तो मुद्दा महत्वाचा आहे. मग डेक्कन सभा कोणाची? 1896 मध्ये स्थापन झाली डेक्कन सभा, न्यायमूर्ती रानडे यांची. रानडे यांची ही डेक्कन सभा तुम्हाला माहीत असली पाहिजे. राजकीय संघटना आहे रानडेंची, सार्वजनिक सभेतून हकालपट्टी झाली आणि नंतर मग त्यांनी ही डेक्कन सभा स्थापन केली, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. सार्वजनिक सभा जी आहे ती गवा जोशींची आहे, ती तर 1870ला स्थापन झाली होती. आणि पुणे, पुणे जे आपण म्हणतो ना, पुणे तिथे काय होणे, हे सगळं पुण्यात बऱ्यापैकी घडतंय, बऱ्यापैकी घडतंय. बहिष्कृत हितकारिणी सभा जी आहे ती सुद्धा थोडीशी या पद्धतीची होती, पण त्याच्यात सामाजिक प्रश्न जास्त होते, तिच्यात सामाजिक मुद्दे जास्त आहे राजकीयपेक्षा, तो त्यामुळे बहिष्कृत भारत यामध्ये येत नाही. पुढे कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरलला आता व्हाईसरॉय म्हणून ओळखलं जाऊ लागलं, हा तर एकदम सोपा, खूप लवकर म्हणजे MPSCच्या पहिलीमध्ये शिकवला जातो तो हा प्रश्न आहे. नावं कसे बदलत गेले, बंगालचा भारताचा कधी झाला, मुद्दे महत्वाचे जमले पाहिजेत, इंटरेस्टिंग प्रश्न आहेत, उत्तर द्यावेच लागतील आणि उत्तर तुम्ही देणार आहे मला माहिती आहे. चलो, प्रश्न भारी आहे, नावात कसे बदल होत गेले, व्हाईसरॉयला कशा पद्धतीने नामकरण व्हाईसरॉयचं केलं गेलं ते तुम्हाला या ठिकाणी माहीत असावं असं मला वाटतं. बघा, 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, सगळ्यात आधी बंगालचा गव्हर्नर होतोय. कोण होतोय बंगालचा गव्हर्नर? बंगालचा गव्हर्नर पहिला, सगळी सुरुवातच इथून येतो. पहिला कायदा जो आहे तिथून सुरुवात आहे. 1757ला कोण होतोय तो बंगालचा पहिला गव्हर्नर? रॉबर्ट क्लाईव्ह हा बंगालचा गव्हर्नर होतोय. मग बंगालचा गव्हर्नर जनरल असं त्याचं नामकरण होतंय, तो हेस्टिंग. म्हणजे पहिले 1757 पासून एक 1767 पर्यंत हे चाललंय. 1772ला 71 72चा ऍक्ट तुम्ही बघताय. मग तिथे 72 ते 85 त्या ठिकाणी बंगालचा गव्हर्नर हा बंगालचा गज बनतोय, जो हेस्टिंग आहे. आणि तो रेग्युलेटिंग ऍक्ट जो आहे तो रेग्युलेटिंग ऍक्ट नुसार तो बनतोय. पुढे मग भारताचा गव्हर्नर जनरल असं त्याचं नामकरण. म्हणजे बंगालचा आता भारतात झालाय तो 1828 मध्ये विल्यम बेंटिंक, विल्यम बेंटिंक. त्याला मग तो चार्टर ऍक्ट 1833चा आहे, त्याच्या कालावधीत झाला, तोही माहीत असावा. पुढे मग व्हाईसरॉय म्हणून आपण त्याला जे नाव दिलंय तो 1858 मध्ये जो कायदा आमचा भारतीय सुशासनाचा कायदा होतोय तो लॉर्ड कॅनिंग व्हाईसरॉय. जो गव्हर्नर जनरल होता त्याला व्हाईसरॉय म्हटलो आम्ही. 1858चा तो कायदा आहे तो आम्हाला माहीत असावा. बस विषय संपतो, विषय संपतो. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आणि पुढे मग व्हाईसरॉयला पुढे काय नाव दिलं व्हाईसरॉयचे, मग त्यांना आता पुढे राज्यपाल, ते आता राष्ट्रपती सध्याचे असं आपण म्हणूया. स्वतंत्र भारताचे पहिले व्हाईसरॉय वगैरे ते तुम्हाला माहीत असावे. 12 मे 1875 आहे. डेक्कन राईट असं त्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं, दख्खनचे दंगे असं त्याला म्हटलं जातं. ते म्हणजे शेतकऱ्यांचा पहिला उठाव. दंगे हे ब्रिटिशांनी दिलेलं नाव आहे, त्याला आम्ही उठाव म्हणतो, दंगे नाही म्हणत आम्ही. 8 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचा आहे आणि कामाचा सुद्धा आहे. उत्तर तुम्हाला देता आले पाहिजेत. चलो पटपट पटपट उत्तर द्यायचे आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे, हा काही चुकण्याचा विषय नाहीये. हा याच्यात फक्त थोडं कमी अभ्यासवाले पुणे करून टाकतील, तर डिटेलमध्ये जावं लागेल. पहिले जे पहिला उठाव होतोय ना तो सुप्याला होतोय, तो सुप्याला होतोय. कर्धे या शिरूर तालुक्यातल्या गावापासून हा उठाव खरं म्हणजे सुरू आहे. कर्धे हे लहानसं गाव होतं, तिथून येतो आणि मग ते सुपे हे थोडंसं मोठं त्यामधलं गाव, ते माहीत असावं. मारवाडी असेल, गुर्जर असेल, सावकार असेल, यांच्यावर मग त्या ठिकाणी हल्ले व्हायला सुरुवात झाली. सावकारी, थोडक्यात सावकारांवर रोष त्याच्यातून आलाय. सावकारामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान होत होतं त्याच्यातून कर्जबाजारीपणा वगैरे, दारिद्र्य, त्यातून हे दंगे म्हटलं गेलं किंवा उठाव म्हटलं गेला, ते या ठिकाणी झाले. ब्रिटिशांनी ते नाव दिलं होतं कारण त्यांना वाटतं ते आमचे विरोधक आहे. तसं नव्हतं, ते न्याय हक्कासाठी होतं. मुंबई सरकार आहे दक्षिणेमध्ये चालू असलेल्या शेतकरी असंतोषाची चौकशी करण्यासाठी कोणतं कमिशन नियुक्त केलेलं आहे मुंबई सरकारने. शेतकरी असंतोषाची चौकशी करायची आहे. बघा बॉम्बे सरकारबद्दल मी बोलतोय, शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे त्यासाठी या ठिकाणी कमिशन नेमणूक केले जाते. कोणतं, कोणासाठी हे चालू, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे आणि मुद्दा कामाचा आहे. सॉरी, या ठिकाणी दक्षिणेमध्ये चौकशी करण्यासाठी कोणतं कमिशन नियुक्त केलं गेलं या ठिकाणी ऑप्शन थोडेसे हे झाले का, ओके, त्याला डेक्कन राईट्स कमिशन असं म्हटलं गेलं आहे. काय? डेक्कन राईट्स कमिशन, इथे ऑप्शन चुकले. डेक्कन राईट्स, मी तुम्हाला ते म्हटलो ना, राईट्स म्हणजे दंगे, तसा शब्द दिला होता त्यांनी, ते कमिशन या ठिकाणी नेमलं गेलं होतं, डेक्कन राईट्स कमिशन. मग त्यांनी पुढे अहवाल दिला, त्याच्यातून तो 1879चा the Deccan agriculture relief act तो पास झालाय. डेक्कन ॲग्रिकल्चरल रिलीफ ॲक्ट हा महत्वाचा आहे बरं. शेतकऱ्यांना या ठिकाणी काही सूट देण्याचा या ठिकाणी प्रयत्न होता. शेतकऱ्यांचा असंतोष कमी करण्यासाठी 4 वर्षानंतर हा कायदा त्या ठिकाणी येतो आहे. मग शेतकऱ्यांना तगाईची सोय करावी. तगाई म्हणजे तुम्हाला माहिती आहे, शेतकऱ्यांसाठी जे कर्ज आहे, सरकारी कर्ज, शेतकऱ्यांसाठी बँका सुरू कराव्या, असे काही या ठिकाणचे महत्वाचे शिफारशी होत्या किंवा मुद्दे होते. पुढे जातोय आपण. 1857चा उठाव आहे. शिंदे आणि निजाम यांनी भाग घेतला, जर याच्यामध्ये घेतला असता तर उठाव यशस्वी झाला असता, असं कोणता गव्हर्नर जनरल म्हणतोय. म्हणजे याच्यामध्ये शिंदे नव्हते, यामध्ये निजाम नव्हते, ते ब्रिटिशांच्या बाजूने होते किंवा काही ठिकाणी तटस्थ होते. ते जर दोन्ही आले असते तर ब्रिटिशांना तेव्हाच आपलं ते सगळं गुंडाळावं लागलं असतं, असं म्हणणारा तो गव्हर्नर जनरल तुम्हाला सांगायचा आहे. कोणाचं आहे ते वाक्य इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. कोणाच्या काळात झाला उठाव ते माहित असेल तर उत्तर तुमचं आलंय. Dalhousie, Ripon, Mountbatten, Canning. डलहौसीचा कालावधी माहिती आहे. खरं म्हणजे डलहौसीने हा असंतोष फार वाढवण्याचं काम केलं होतं, कारण डलहौसी हा 1848 ते 1856च्या दरम्यान होता. याने जे हे केलं काय संस्थानं खाली करण्याचं धोरण, या ठिकाणी फार मोठं कारण होतं यामधलं, लक्षात ठेवा. हे उद्गार काढले कॅनिंगने, कारण कॅनिंगच्या काळामध्ये हा उठाव होतोय ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आणि सहकार मंत्री होता ब्रिटनच्या पार्लमेंटमध्ये, ते माहीत असावं. आणि 1857च्या उठावाचं हे बंड जे आहे ते मोडून काढण्यामध्ये याची भूमिका फार महत्वाची, हेही आम्हाला विसरून चालणार नाही. बघा, 1857चा उठाव आहे, कोणता इंग्रज आहे जो कर्तबगार सेनानीची महत्वाची भूमिका बजावतोय? त्यांच्यासाठी कर्तबगार, आपले तर ते कर्दन काळ होते. ओके, कोण होतं? नील, हॅवलॉक, आउट्रम, लॉरेन्स बंधू, कॅम्बेल, सर ह्यू रोज, ह्यू रोज येतो, विल्यम डिग्बी, कॉलिन क्लार्क. आम्ही जोड्या लावतो, इथे हा तिथे तो, कुठे कोण. झाशी म्हटलं की आम्हाला ह्यू रोज आठवतो, त्यांनी मग ते झाशी राणीबद्दल काढलेले उद्गार आठवतात आम्हाला. कर्नल नील म्हटलं की आम्हाला बनारस आठवतं. ओके, नील आणि कॅम्बेल म्हटलं की आम्हाला बरंच काही आठवतं. जेकब म्हटलं की आमच्याकडे तर कोल्हापूर आठवतं, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर कॅम्बेल, हॅवलॉक हे नावं आम्ही सातत्याने ऐकलेले असतात, आउट्रम ऐकलेलं असतं. त्याच्यामुळे इथे उत्तर तुमचं काय? बघा, नील हॅवलॉक तर आहे ते, यांनी योगदान दिलं ते. आउट्रम आहे, लॉरेन्स बंधू सुद्धा आहे.
आणि युरोज आहे हे तर तुम्ही कट करू शकत नाही, <clears throat> ते कट करताच येत नाही तुम्हाला. म्हणजे युरोज तुम्हाला माहीतच आहे, ते जिथे नाहीये ते आधी कट करता येईल तुम्हाला. फक्त ब आणि क म्हटलं तर तुम्हाला हॅवलॉक सुद्धा माहिती आहे, मग तुम्हाला फक्त तेही देता येत नाही. ब क ड म्हटलं तर विल्यम डिग्बी आणि कॉलिन क्लार्क हे काही या लढायांमध्ये आपल्याला दिसत नाहीये. इथे ड जिथे आहे का ते आधी कट करा. उत्तर तुमचं 3 आलं पाहिजे, उत्तर तुमचं 3 आलं पाहिजे. पुढे मी जातोय. 1875 आहे, शेतकऱ्यांचे उठाव आहे, कोणत्या भागामध्ये झालेले आहेत या उठावाबद्दल 2-3 प्रश्न आजच्या सेशनमध्ये घेतले. तर हे आलंय, हे शेवटच्या 2 वर्षामध्ये जरा जास्त विचारलं गेलंय म्हणून मी ते जास्त प्रश्न टाकले. मी काही म्हणायचे प्रश्न नाही, 2023चा हा प्रश्न आहे. ओके, 2023चा हा प्रश्न आहे. थोडं डीपमध्ये घुसले, कोणता भाग, कोणत्या भागात होत आहेत असं विचारलं, मग दिलं भीमडी, शिरूर, पारनेर, नगर, इंदापूर, हवेली, बागलान, सातारा, तासगाव, शिराळा, जत, मलकापूर, श्रीगोंदा, कर्जत, सोलापूर, रत्नागिरी. म्हणजे ते काय फक्त सुप्यापुरतं थांबलं नाहीये ते लोण, हे लक्षात घ्यावं लागेल तुम्हाला. ते झालं सुरू सुप्यापासून झालं, पण तिथे थांबलेलं नाही ते. म्हणजे इकडे पारनेर नगरमध्ये ते होतं, सातारा बागलान इकडेही ते होतं, हवेली, त्याच्यानंतर ते श्रीगोंदा, कर्जत, सोलापूर, रत्नागिरीमध्ये ते होतं, इथे नाहीये ते. तासगाव, शिराळा, जत, मलकापूर इथे नाहीये. म्हणजे किती डीपमध्ये जाऊन तुम्हाला अभ्यास करायचा आहे. थोडंसं महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास हा आहे, त्यामुळे याची काठिण्य पातळी तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल. हे भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे संस्थापक सदस्य होते, हा एक प्रश्न आलाय, कम्युनिस्ट पार्टीवर प्रश्न आलाय. हे मागच्या 2 वर्षामध्ये बदललेले कल ज्यांच्या लक्षात आले ना, त्यांनी थोडा कमी वेळ अभ्यास केला तरी त्यांना जास्त पुढे जाता येतं. नाहीतर मग चालू आहे आमचं, काही माहीत नाही मागच्या 2-3 वर्षात काय चाललंय विचारणं, आमचं आमचं आम्ही आमच्या दिशेने निघालोय, चुकीच्या रस्त्याने निघालोय, तर मग ते घोळ होणार, मग तुमचा स्कोअर कमी येणार. त्याच्यामुळे दिशा योग्य ठेवा, वेळ कमी भेटला तरी चालेल, दिशा योग्य असेल तर काम सोपं आहे. M N Roy, N M Joshi, F M Ansari, R P Dutt, Manvendranath Roy, हे नाव ऐकले, मानवेंद्रनाथ रॉय. आणि ही पार्टी भारतीय कम्युनिस्ट पक्ष किंवा भारतीय साम्यवादी पार्टी 1925 मध्ये स्थापन झाली पार्टी आहे. 1925 डिसेंबर 1925 मध्ये ही स्थापन झाली पार्टी आहे. याच्यातल्या बऱ्याचशा सदस्यांवर तो मिरत खटला जो आहे, त्या मिरत कटाशी संबंधित ही पार्टी, मिरत कट. आता मिरत कट म्हटल्यावर तुम्हाला ते नाव जवळपास आलं असेल. यामध्ये मग मुझफ्फर अहमद आहे, श्रीपाद डांगे आहे, हे लोक सुद्धा या पार्टीशी निगडीत होते, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि यांचं टार्गेट होतं रशियाप्रमाणे आम्हाला साम्यवादी सत्ता आणायची. तो एक मुद्दा तुम्हाला इथे लक्षात ठेवायचा आहे. मानवेंद्रनाथ रॉय हे या ठिकाणी संस्थापक सदस्यांमध्ये येतात.
मानवेंद्रनाथ रॉय मोठं नाव आपण बघतो. 1928 आहे पहिलं अखिल भारतीय बंगाली विद्यार्थी परिषदेचे अध्यक्षपद. आता हा सुद्धा डिटेलमध्ये थोडासा डीपमध्ये जाऊन विचारलेला प्रश्न आहे. दिसायला जरी वन लाईनर असला तरी तो दिसतो तेवढा सोपा नाहीये, कारण ते फसवतं. आम्हाला काय वाटतं, हे बघा, पहिलं तर टोले मारणारे कार्यकर्ते, टोल्यामध्ये 70% टोले इथे जाणार आहे. आम्हाला बंगाल म्हटलं की टागोर वाटतं, म्हणजे 50% टोले इथे जाणार, ज्याला माहीतच नाही तो 20% टोले इथे जाणार आणि उरलेल्या दोन्हीमध्ये जाणार. पण उत्तर इथे ज्याने परफेक्टली अभ्यास केलाय त्याचंच उत्तर बरोबर येणार आहे, लक्षात घ्यावं लागेल. ही ऑगस्ट 1928 मध्ये ही परिषद स्थापन झाली होती आणि त्यावेळेस तिचं अध्यक्षपद पंडित जवाहरलाल नेहरू यांनी या ठिकाणी भूषवलं होतं, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तेव्हा नेहरू आणि सुभाषचंद्र बोस या दोघांचं नेतृत्व फार याच्यावर होतं, म्हणजे जोरात होतं असं आपण म्हणूया. नंतर मग त्या दोघांमध्ये काही गोष्टी घडल्या, हे इतिहास आपल्याला माहिती. पुढे जातो. हिंदू महासभा कोणती विधान बघा, हिंदू महासभेवर प्रश्न आहे. हिंदू महासभेवर तुम्हाला प्रश्न येतोय 2023 मध्ये. बघा काय प्रश्न आहे. 9 एप्रिल 1915 रोजी हरिद्वार येथे कासिम बाजारचे महाराज सर महेंद्र चंद नंदी यांनी हिंदू महासभेची स्थापना केल्याचं घोषित केलं. बरोबर आहे का? सर महेंद्रचंद नंदी. हिंदू महासभेचे अध्यक्ष डॉक्टर बासी मुंजे हे होते. Doctor Moonje, doctor Hedgewar, doctor Paranjpe यांनी नागपूरला 11 नोव्हेंबर 1923 रोजी हिंदू महासभेची शाखा सुरू केली. 28, 29, 30 डिसेंबर 1938 मध्ये हिंदू महासभेचे भव्य अधिवेशन पुणे येथे पार पडले. थोडासा हा प्रश्न राष्ट्रीय आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या इतिहासाला जोडणारा हा प्रश्न आहे असं माझं मत आहे. तुमचं काय म्हणणं आहे? बघा, पहिला मुद्दा, हरिद्वार या ठिकाणी कासिम बाजारचे महाराज जे होते त्यांनी सर महेंद्रचंद नंदी यांनी स्थापना घोषित केली, हे विधान बरोबर आहे. दुसऱ्याचे अध्यक्ष डॉक्टर बासी मुंजे होते, हेही बरोबर आहे. तिसरं, नागपूरला याची शाखा जी सुरू झाली आहे मुंजे, हेडगेवार आणि परांजपे यांनी 23 मध्ये, हे सुद्धा बरोबर आहे. चौथं विधान मात्र या ठिकाणी इथे अ ब क बरोबर असलेलं विधान तुमचं येणार आहे. एक नंबरचं विधान या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचंय आणि ते तुमचं उत्तर असलं पाहिजे. बघा, या सेशनमध्ये आपण 15 प्रश्न बघितले. मला वाटतं एक दिशादर्शक असणार आहेत हे प्रश्न तुमच्यासाठी. तुमची इच्छा असेल तर आपण आणखी लेक्चर घेत राहू, तसे मी घेतोय ॲपमध्ये, तुमच्या बॅचमध्ये चालूच आहे. काही लेक्चर युट्यूबला टाकतो आहे, निर्धार बॅच आहे. आपले मित्र मैत्रिणींना कळवा, त्यांना ABHYAS KATTA app download करायला सांगा, त्या ठिकाणी जाऊन तयारी करायला सांगा. खूप सारे लेक्चर्स तुम्हाला पॉईंट टू पॉईंट या ठिकाणी आपण दिलेले आहेत. ओके, चला इथे आपण थांबूया. धन्यवाद.